ॲडव्होकेट राजीव साबळे यांचं चक्काजाम आंदोलन स्थगित करण्यात आलं असून गेली सतरा वर्ष मुंबई गोवा महामार्ग विविध कारणांनी रखडलेला आहे. हा महामार्ग रखडल्याने इंदापूर व माणगाव येथील बायपास मार्ग न झाल्याने या शहरामध्ये प्रचंड वाहतुकीची कोंडी निर्माण होत आहे. त्यामुळे याचा नागरिक आणि प्रवाशांना नाहक त्रास होतोय. तर वाहतुकीच्या कोंडीमुळे अनेक ठिकाणी अपघात होत असून हे दोनही बायपासचं काम तातडीने सुरू करण्यात यावं, यासाठी राष्ट्रवादीचे नेते ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी सोमवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी चक्काजाम आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. मात्र याबाबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या दालनामध्ये खासदार सुनील तटकरे यांनी तातडीची बैठक घेऊन हे काम पूर्ण करण्यासाठी ठेकेदारांना नऊ कोटी अमानत रक्कम तीस दिवसांच्या आत भरून काम तातडीने सुरू करण्याचे कार्यादेश देण्यात येणार आहे. त्यामुळे हे आंदोलन तूर्त स्थगित करण्यात येणार असल्याची माहिती ॲडव्होकेट राजीव साबळे यांनी माणगाव येथील पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.